नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन एका यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर आज खूप वातावरण बाहेर खराब आहे, खूप पाऊस झाला मगाशीच आणि पावसासोबत वारं पण खूप होतं आणि प्रचंड पाऊस, वारं आणि सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे आमच्या इथे आता. त्यानंतर माझं एक काम हे रिमेनिंग होतं, म्हणजे गेली पाच सात दिवस झालं रिमोटमधले सेल संपलेत आणि त्याच्या आधीच त्याच्या आधीपासूनच घड्याळातले पण सेल संपलेत, पण त्याला काही मुहूर्त लागत नव्हता, म्हणजे बाहेर गेलं तर लक्षात राहत नव्हता आणि आणायचे होते पण लक्षात राहत नव्हतं. पण आठवण करून मी आज घेऊनच आले, म्हणजे सकाळीच गेले होते मी दुकानात तेव्हा मी घेऊन आले. आणि अशी कामं आहे ना त्याचे जास्त यूज नसतो, गरज नसते, त्यामुळं आपण आणू आणू म्हणून तसंच राहून जातं आणि कालांतराने ते विसरूनही जातो आपण. रिमोट म्हटलं तर मी एवढी काही टी व्ही बघत नाही आम्ही, त्यामुळं रिमोटचा सेलचा एवढा काही संबंध येत नाही, पण कधी लागतं ना इमर्जन्सी वगैरे, मग त्यामुळं मग त्या गोष्टी गरजेच्याच आहेत आणणं. आणि घड्याळ म्हटलं तर टाईमसाठी मी मोबाईलच जास्त तर बघते, त्यामुळं मग मोबाईलमध्येच टाईमचं पण होऊन जातं, त्यामुळं घड्याळाचं तर काही एवढा प्रश्नच नसतो. आणि ते जास्त घरी नसतात, असतो फक्त आम्ही दोघं, त्यामुळं आमचंच जास्त कॉन्टॅक्ट येतो घड्याळासोबत, टी व्हीसोबत. सो त्यामुळं मग ह्या गोष्टी विसरल्या ना विसरूनच जातात. आणि हे बघा, मला ना ह्या भिंतीवर य ही वॉच लावायची आहे, पण आहे ना इथं खिळेच नाही आहेत, तर आता ते बघू कधी मुहूर्त लागतो आहे आता त्याला, कारण ना दरवाजावर येते ना ती वॉच एकदमच. तर बरेच जण मला म्हणले की दरवाजावर वॉच नसावी, दुसरीकडे लावून टाक लावून टाक असं बोलली माझी मम्मी पण म्हटली, पण काही मुहूर्त कधी लागतो माहीत नाही. आणि हे बघा, आता मी घर आवरायला घेतलं आहे, सायंकाळची वेळ आहे, घर पसारा सगळा स्पंदनी केला आहे तेच आवरते. आणि हे खेळण्या बघा ना, जे हे बघताय ना, हे माझ्या हँडमध्ये आहे ते जे सी बीचं का डम्प ट्रकचं काहीतरी असंच ते वरचं कवर आहे, छत म्हणतात ते. आणि मी हे किती दिवसापासून फेकून देते, तरी पण स्पंदन बाहेर गॅलरीमध्ये असलं ना डस्टबिनमध्ये ते घेऊन येतो वापस, कारण आहे ना त्याला आहे ना खेळण्या एवढ्या म्हणजे तो तोडतो पण तोच, पण त्याला आहे ना खेळण्याचा एकही पार्ट असं फेकून देताना त्याने बघितलं ना तरी तो वापस घरात घेऊन येतो. आणि मागच्याच आठवड्यामध्ये एक पूर्ण एक गोण भरली मी त्याचे खेळणे, हे तुटक्या मुटक्या खेळण्या खेळण्या टाकून देण्यासाठी, तरी त्याला माहीत नाही, तो तो तरी खूपदा विचारला त्यांनी, तरी मी त्याला काय काय सांगून असंच त्याला नादी लावलं आहे. पण तो आहे ना असं आहे की त्याला खेळण्या म्हणजे त्याचं खेळण्या तेवढा जीव ना पार की त्याचं एक एखादा पार्ट जरी आपण फेकला ना तरी त्याला ना तो खूप रडतो, त्याला फेकूच देत नाही, पार ती खेळणी तुटून गेली तरी पण त्याला ती खेळणी लागतेच लागते. त्यामुळं मग ते फेकलं फेकता नाही ना तर त्याला म्हणजे त्याच्या नकळतच फेकून द्यावं लागतं. आणि ही पण मी बऱ्याच वेळा ट्राय केले, पण अजूनही काही फेकायला सक्सेस नाही झाली मी. आणि ते सगळं पसारा आवरला, झाडून वगैरे काढलं. त्यानंतर मग म्हटलं आता दिवाबत्ती करून घ्यावी मस्त. सायंकाळी दिवाबत्ती वगैरे करायला बसली आहे मी इथं आता. आणि मी थोड्या वेळाने स्पंदनला पण घेऊन येईल दिवाबत्ती करायला, टी व्ही बंद करून. आणि मस्त छान दिवाबत्ती केल्याच्यानंतर मस्त प्रसन्न प्रसन्न वाटतं, छान गुड वाईब्स घरामध्ये येतात आणि पॉझिटिव्हिटी घरामध्ये पसरते. असंच रोज सकाळचे पाच ते दहा मिनटं, संध्याकाळचे पाच ते दहा मिनटं असं मी देवासाठी देत असते. <laughs> आता हे खूप बोर झालं असं म्हणताना प्रत्येक वेळीच हे सांगते, पण ठीक आहे, देवाच्या बाबतीत सांगणं मला तर खूप आवडतं. मी सारखं सारखं सांगितलं तरी मी सांगतच राहते. आणि आता आहे स्वयंपाकाची वेळ, आता बघू काय करायचं बनवायचं. घरामध्ये आंबे आहेत आणि दोन दिवस झालं ते पण मला म्हटले होते आमरस बनव म्हणून. मग ठीक आहे म्हटलं, आता आमरस आणि चपाती आणि शेंगदाण्याची चटणी असं प्लॅन आहे. असं कॉम्बिनेशन तुम्ही बनवता का घरी? मला एकदा नक्की कमेंट करून सांगा. आमच्या इथे तर खातात, म्हणजे आवडीनं खातात हे, असं कॉम्बिनेशन त्यांना खूप आवडतं. त्यामुळे आम्ही <laughs> म्हणजे हे ऑडच कॉम्बिनेशन आहे, कोणी करतं का नाही असं मला तर वाटत नाही कोणी असं खात असेल, पण आम्ही तर खातो आणि आम्हाला खूप आवडतं. आणि पण मला एवढा आमरस नाही आवडत बरं का, पण त्यांना आवडतो. त्यामुळं मग मी बनवते आणि <laughs> त्यांच्यासोबत खाते पण. आता सवय लागली मला, मला तर असाच आंबा खायला आवडतो. इथे मी पीठ वगैरे मळून घेतले आणि आता आमरस करायला घेते. हे बघा, अशा पद्धतीने आमरस केला ना, आतमध्ये काही ख खराब वगैरे असेल ना आंबा तर सगळं दिसतं. असं जर आपण हे केलं, कट केला आंबा तर. नाहीतर ते आपलं मागच्या काळात कसं ते पिकवून आंबा त्याचा आमरस बनवायचे जुन्या पद्धतीने. पण आता मी मी तसं नाही बनवत, मी असंच बनवते. कारण हे ना आतमध्ये काही, आणि आता असं सीझन आहे ना, आता आंबे खराब व्हायला लागलेत. आता मला तर वाटतं हे शेवटचेच आंबे आणतील आणले असतील आम्ही घरी. आणू आम्ही यानंतर आम्ही आणू की नाही हे माहीत नाही, कारण हेच आंबे एवढे फार पिकलेत ना, खूप असे हां खूप दबल्यासारखे झाले ते आंबे. तरी पण म्हटलं एक नीट चेक करून आमरस बनवून घेऊया, कारण नंतर जास्त दिवस राहिले ना पण परत खराब होऊन जातील ते जास्तच. त्यामुळे मग आमरस करते. आणि अशा पद्धतीने केलं ना खरंच म्हणजे घ आंब्यामध्ये घाण वगैरे असेल तर लगेच दिसते. आणि हा चटकन पटकन होतो, हा वेळ पण नाही लागत असा आमरस बनवायला. पटपटपट वरची साल काढून घ्यायची आणि मधला जो पल्प असतो ना आंब्याचा तो आहे ना चाकूने कट करून घ्यायचा.
आणि आतमध्ये काय असेल तर तेही दिसतं आपल्याला कट करताना. आणि सगळं आंब्यातलं म्हणजे थोडा पण राहत नाही काही, आपण सगळं काढून घेता येतं असं पल्प वगैरे आंब्याचा. आणि असं आता बघू मी दोन ती जेवढे आंबे आहेत दोन तीन चार जेवढे आहेत तेवढ्याचा सगळ्याचा आंबा आमरस करून घेते. आणि स्पंदनला पण आमरस आता खूप आवडायला लागला आहे, तो खातो, म्हणजे आंबे पण तो असं पण खातो, त्याला खूप आवडतं. आणि आंबे खाताना प्रचंड कपडे खराब करतो आहे तो, मला तर त्याचंच टेन्शन येतं. आंबे घरात आले ना मला त्याच गोष्टीचं टेन्शन येतं, कारण आहे ना आमरस म्हटलं, आंबा असा जरी खायचा म्हटलं ना तरी तो एवढे कपडे खराब करतो ना. आणि आणि त्याचं शर्ट काढून जरी कपडं म्हणजे बसवलं ना तरी पूर्ण फरशी खराब, त्याचं सगळं अंग खराब, सगळं आंघोळच घालावं लागते परत त्याला. तर आता मी तसंच करते, म्हणजे जेव्हापासून मला कळतं आहे ना आता तो खराब करतो आहे म्हणून आम सगळे कपडे वगैरे, म्हणजे एक दोन वेळा त्यांनी खराब केले, त्यानंतर मी त्याला <laughs> कपडे काढूनच आंबे खायला बसवते. आणि हे बघा माझं सगळं पल्प वगैरे काढून झालं आहे. आता मी मिक्सरला ग्राइंड करते मस्त. आणि मस्त बघा <clears throat> छान आमरस असं तयार, म्हणजे अगदी फिरवून घ्यायचं आहे एकदा. आणि असं घट्टसर आहे. आता मी ह्याच्यामध्ये दूध ॲड करणार आहे. दूध ॲड केलं ना कसं जरा टेक्स्चर छान येतं आणि टेस्ट पण छान येते दूध टाकल्याच्या नंतर. आणि खूप मस्त लागतो असा दूध. आणि त्याच्यामध्ये थोडीशी मी म्हणजे दोन चमचे साखर ॲड करते. सा साखर थोडीशी ॲड केली ना थोडीशी टेस्ट चांगली येते. ही दोनपेक्षा बहुतेक जास्त आहे, थोडीशी थोडी जास्त ॲड केली, कारण आहे ना जरा आंबे एवढे एवढे पण गोड नाही आहेत. केसर आंबा आहे पण एवढा पण टेस्टला गोड नाही आहे, त्यामुळे मग थोडीशी जास्तच साखर टाकली आहे. शक्यतो मी साखर टाकतच नाही, पण आंबा जर गोड नसेल ना तर साखर टाकावीच लागते. आणि हे बघा मस्त आमरस आमचा तयार आहे, रेडी आहे. खूप छान झाला झाला होता आमरस. आणि आमरस आणि पुरी हे पण कॉम्बिनेशन खूप छान आहे बरं का. पण आमच्या इथे असंच आवडतं, आमरस चपाती आणि मिरचीचा ठेचा किंवा मग शेंगदाण्याची चटणी असंच चालतं आमच्या इथं. आणि कधी कधी मी हे पण बनवते, त्याला काय म्हणतात, धिरडे म्हणतात आमच्या इथे. आता बाकीच्या भागात काय म्हणतात माहीत नाही. ते म्हणजे मिक्स पिठाचे वगैरे धिरडे बनवायचे आणि ह्या रसासोबत खायचे, ते पण छान लागतं. आणि काही काही ठिकाणी तर कुरडई पण मिक्स करून खातात रसामध्ये. मला ते ते तर वेगळंच वाटतं कॉम्बिनेशन, पण काही काही जण खातात, बरेच जण खाताना मी म्हणजे आमच्या इकडे बऱ्याच जणांना खाताना हे पाहिले मी कुरडईसोबत आमरस, पण ते ऑडच कॉम्बिनेशन आहे, पण ठीक आहे, काही काही जणांना आवडतं.
तर असा आमरस माझा तयार आहे. खूप छान आमरस झाला आहे. आता मी हा झाकून ठेवते आणि फ्रीजमध्ये ठेवते आणि त्यानंतर लगेच चपात्या वगैरे मी बनवून घेतल्या आणि चपात्या झाल्या की लगेच हे मिरची शेंगदाण्याची चटणी बनवायला घेतली. शेंगदाणे, हिरवी मिरची, लसण आणि मीठ टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि तव्यावरती मस्त फ्राय करून घ्यायचं ते शेंगदाण्याची चटणी वगैरे. आणि हे बघा, आमरस स्पंदनला खायला द्यायचा होता म्हणून मी काढला होता वरती, तेच मी दाखवत होते. आता त्याला हे खाऊन वगैरे खाऊ वगैरे घालते. त्यानंतर मग मी पसारा आवरणार होते. तर त्याचं खाणं वगैरे झालं होतं. आता मी सगळं किचनचा पसारा वगैरे आवरायला घेतला. किचनवर बघा किती पसारा झाला होता, खूप जास्त पसारा होतो. म्हणजे ते आपलं रोजचंच काम आहे, त्याला काही हे नाही आहे. पण स्वयंपाक म्हटलं ना सगळं पसारा आणि पीठ वगैरे सांडतं सांडतं रोजचंच ते आहे आपलं. तर ते असं चालू होतं माझं पसारा काढणं. आधी म्हटलं सगळं प भांडे वगैरे सगळं ह्याच्यामध्ये बेसिनमध्ये टाकले, सॉरी. त्यानंतर म्हटलं किचन आधी गॅस वगैरे पुसून घ्यावा, म्हणजे गॅसवरची सगळी घाण किचनवर पडते. त्यानंतर मग किचन क्लीन करून घेता येईल. आणि मी आहे ना सकाळी सकाळी असो किंवा संध्याकाळ असो, मी आहे ना दोन्ही टाईम किचन आहे ना छान, सकाळचं मी किचन गॅस आहे ना छान धुते, संध्याकाळी फक्त पुसते. आणि हे बघा एक आमचे चार बटणं आहेत ना, त्याच्यापैकी एक तीन नंबरचं बटन आहे ना ते खराब झाले, म्हणजे ते तुटलं आहे ॲक्च्युली, ते मधलं लावायचं असतं ते, आणि ते काही भेटतच नाही आहे. <laughs> आता मला टेन्शन आले, जर नाही भेटलं ना तर मला आता चार अशी बटणं वेगळीच घ्यावं लागतील, चार सेम असे, कारण हे नाही भेटलं तर हे सगळे काढून सेम असे चार बटणं आणावं लागतील ना, ते लावावं लागतील. बघू आता काय होते. नेक्स्ट टाईम गेले ना मी ते नाहीच जर भेटले तर मी तसंच करणार, आता तेच घेऊन येईन चार बटणं आणि लावून टाकेन, म्हणजे ते चांगलं दिसेल. नाही तर हे खूपच विचित्र दिसत होतं ते. पण आता ठीक आहे, गेले की घेऊन येईन. आणि आता चला किचन वगैरे आवरून झालं, भांडे पण घासून झाले आणि आता भांडे मस्त धुते, वॉश करते छान. आणि ना आमचं जो नळाचं आहे ना, नळाचं पाणी पण असं बघ किती जास्त बदबद असं पाणी पडते, कारण आहे ना ते नळाचं पुढचं जे जाळी असते ना नळाच्या समोरची, म्हणजे मेन जे जिथून पाणी येतं ना ते मेन जी जाळी असते ना तीच तुटली आहे ॲक्च्युली. त्याच्यामध्ये काहीतरी अडकलं होतं आणि ते काढता काढता डायरेक्ट पूर्ण जाळीच बाहेर आली आणि आता ती मा ती आहे ना अर्ध्यातूनच तुटली, ती लागत पण नाही, त्यामुळं पाणी असं डायरेक्टच पडतं, जाळी वगैरे नाही आहे तिथं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूयात परत एकदा अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. बाय बाय, काळजी घ्या.